कल्याणकारी मजूर असोसिएशनच्या वतीने समाजक्रांती युवक आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष उमेश इंगळे यांचा करण्यात आला सत्कार. कामगारांसाठी असणाऱ्या शासनाच्या योजना गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचवून त्याचा त्यांना लाभ देण्याचे काम कल्याणकारी मजूर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष बाबूलालजी डोंगरे हे करत असून हजारो कामगारांना त्याचा लाभ मिळवून दिला आहे. अशा या सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कल्याणकारी मजूर असोसिएशन अकोलाच्या वतीने समाजक्रांती युवक आघाडीचे नवनिर्वाचित महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष उमेश सुरेशराव इंगळे यांच्या सत्काराचे आयोजन 23 जून रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून कल्याणकारी मजूर असोसिएशनचे अध्यक्ष बाबूलालजी डोंगरे लाभले होते, तर प्रमुख अतिथी म्हणून समाजक्रांती आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बंडूदादा वानखडे हे होते. या कार्यक्रमाला सुनीताताई जंजाळ, श्रावण जामणे, संजय इंगळे, सुरेश इंगळे, रवींद्र नवघरे, अमन वासने, सुनील वानखडे, साहेबराव सिरसाट, सुभाष जाधव, उमेश इंगळे इत्यादी समाजक्रांती आघाडीचे पदाधिकारी तथा कल्याणकारी मजूर असोसिएशनचे सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक मुकुंद खैरे यांच्या समाजक्रांती आघाडीच्या केलेल्या कार्याला उजाळा देण्यात आला व समाजक्रांती आघाडी आणखी मोठ्या प्रमाणात संघटन तयार करेल यासाठीची चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर वासनिक यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुनील वानखडे यांनी केले.